बापरे, मोरपीस काढायचा प्रयत्न चालू आहे जबरदस्त. <laughs> सुबड्या काय काढतंय? काढून ये माय, काढून ये. हंगास. अरेच्या, प्रयत्न लय जोरात आहेत, जोरात प्रयत्न चालू आहेत. सुबे, ए सुबू, सुबड्या, ए सुबू, काय चालू आहे? मोराचं पीस काढायचं आहे, तो उंच ठेवलाय मी, कसं निघेल तो? अरे बापरे, प्रयत्न सोडायचा नाही. अरे काढलं रे डुबड्यानं काढलं. कसं काढलंय? हा लय हुशार आहे. आता असा ठेवून दिला आम्ही. हा आता कसं करणार? लयच आगाव झाले बाबा ही फंटर. आता कुठं ठेवावं? आता काढ, आता काढ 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 काढ, बघू येते का काढायला. काढ. One two three. <laughs> लय हुशार आहे रे.